नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
श्री विठ्ठल कारखान्याचे मिल रोलर आमदार अभिजीत पाटील यांच्या हस्ते पूजन संपन्न. दिनांक पंचवीस जुलै रोजी श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना लिमिटेड, वेणूनगर या कारखान्याचा दोन हजार पंचवीस सव्वीस हंगामातील मिल रोलर पूजनाचा कार्यक्रम कारखान्याचे व्हाईस चेअरमन सौ प्रेमलता रोंगे, संचालक कालिदास साळुंखे, सीताराम गवळी व विठ्ठल रणदिवे यांच्या शुभहस्ते व कारखान्याचे चेअरमन आमदार श्री अभिजीत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी बोलताना कारखान्याचे चेअरमन आमदार अभिजीत पाटील म्हणाले की, सर्व सभासदांनी विद्यमान संचालकावर विश्वास ठेवून कारखान्याची सूत्रे आमच्याकडे सोपवलेली आहेत. तेव्हापासून ज्या ज्या वेळी आपणास बोलल्याप्रमाणे दिलेली सर्व अभ्यासने पाळलेली असून यापुढेही आपल्या विश्वासास तडा जाऊ देणार नाही. आपण पिकवलेल्या ऊसाची संपूर्ण नोंद देऊन पुढील हंगामात आपल्या कारखान्याकडे ऊस गाळपास देऊन सहकार्य करावे. मागील सन दोन हजार चोवीस पंचवीस गळीत हंगामामध्ये गळीतास आलेल्या ऊसास प्रति मेगाटन रुपये दोन हजार आठशे तीन याप्रमाणे ऊसाची बिले तोडणी व वाहतूकदार यांची कमिशनार्ह सर्व बिले अदा केली आहेत. तसेच सेवानिवृत्त कर्मचारी व मयत कर्मचारी यांचे फायनल पेमेंट ठरल्याप्रमाणे अदा केलेले आहेत. कामगारांची उर्वरित थकीत देणी यावर तोडगा काढून टप्प्याटप्प्याने अदा करण्यास संचालक मंडळ कटिबद्ध आहे. सभासदांचा अपघात विमा उतरविला असून त्याचाही फायदा सभासदांच्या वारसांना मिळवून देत आहोत. आपल्या कारखान्याचे मयत झालेल्या पाच सभासदांच्या वारसांना विमाक्लेचा प्रत्येकी पाच लाख रुपयाचा चेक या प्रसंगी देण्यात आला. तसेच सन दोन हजार पंचवीस सव्वीस गळीत हंगामाचे नियोजन पूर्ण केले आहे. ऊस तोडणी वाहतूक ठेकेदारांनाही पहिला ॲडव्हान्स हप्ता अदा केलेला आहे व दुसरा हप्ता लवकरच अदा करीत आहोत. कारखान्याची ऑफ सीझनमधील दुरुस्ती व देखभालीचे कामे प्रगतीपथावर असून गळीत हंगामामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नयेत या दृष्टीने सर्व खातेप्रमुखांनी कामकाज करून घ्यावे अशा सूचना देऊन कारखाना वेळेवर चालू करण्यासाठी प्रयत्नशील राहावे. तसेच येत्या दोन हजार पंचवीस सव्वीस गळीत हंगामात कमीत कमी पंधरा लाख ते वीस लाख मेगाटनपर्यंत गाळप करण्याचा संचालक मंडळाचा मानस असल्याचेही त्यांनी याप्रसंगी सांगितले. सदर कार्यक्रमास कारखान्याचे ज्येष्ठ संचालक दिनकर चव्हाण, सचिन पाटील, तुकाराम मस्के, महादेव तळेकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन पवार, ऊस पुरवठा अधिकारी यांनी केले. सदर प्रसंगी कारखान्याचे संचालक सर्वश्री संभाजी भोसले, सुरेश भुसे, बाळासाहेब हाके, धनंजय काळे, साहेबराव नागणे, जनक भोसले, प्रवीण कोळेकर, नवनाथ नाईक नवरे, दत्तात्रय नरसाळे, अशोक जाधव, सिद्धेश्वर बंडगर, महेश खटके, तज्ज्ञ संचालक दशरथ जाधव, अशोक तोंडले, निमंत्रित संचालक धनाजी खरात, तानाजी बागल, उमेश मोरे, अंगद चिखलकर, अशोक घाडगे, गणेश ननवरे, कार्यकारी संचालक R B Patil, general manager D R Gaikwad, कारखान्याचे सर्व अधिकारी, कर्मचारी वर्ग, कार्यकर्ते, सभासद व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यावर्षी आपल्याला सगळ्याला माहिती आहे, पाऊस इतका चांगला झाला आहे. मेच्या मध्येच पाऊस पडल्यामुळं त्या ठिकाणी ऊसाचं त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने आहे. ऊसामध्ये गारवा आहे, हा हिरवागार ऊस आहे आणि त्या ठिकाणी वाढीला लागला आहे. त्यामुळे एकरी पाच ते दहा टन ऊस हा जास्त निघणार आहे. त्यामुळे हा सीझन खूप चांगला त्या ठिकाणी होईल. आणि गेल्या हंगामामध्ये ऊस कमी असल्यामुळे अडचणी होत्या आणि गेल्या हंगामाला कारखाने सुरू व्हायला निवडणुकीमुळं त्या ठिकाणी टोळ्या आल्या नाही तर उशिरा चालू झाला. हे मिड नोव्हेंबर पंचवीस नंतर कारखाने चालू झाले. यावर्षी मात्र त्या ठिकाणी कारखाने लवकर पंधरा ऑक्टोबरच्या आधीच सरकार परवानगी देईल आणि आम्ही ट्रायलसाठी त्या ठिकाणी कारखाना सुरू करून या हंगामात वीस लाख टन गाळप करण्याचं उद्दिष्ट आम्ही ठेव ठेवलं आहे. आणि आज जवळजवळ बासष्ट हजार एकराची नोंद आपल्याकडे आहे आणि त्या ठिकाणी हा हंगामासाठी साडेसातशे वाहनांचा करार झाला आहे. कारखान्यातल्या आतली सगळी कामं झालीत. नवीन जे काम आम्हाला करायचं होतं मॉडिफिकेशन त्याचं सगळं आता अंतिम टप्प्यात आलं आहे. त्यामुळे यावर्षीचा हंगाम आपल्याला रोज तेरा ते चौदा हजार टन गाळप करून येणाऱ्या हंगामात वीस लाख गाळप करण्याचं आमचं उद्दिष्ट आहे.
गाळप क्षमता वाढवली या वर्षीपासून असं समजलं, नेमकं कसं होतं आणि काय झालं?
मागच्या काळामध्ये कारखान्याच्या मिल टेंडम वाढवल्या होत्या. म्हणजे अण्णांच्या काळामध्ये बकलची मिल होती तीस साठची, परत दादांच्या काळामध्ये त्याला तेहतीस सहासष्ट छत्तीस बहात्तरची नॅशनलची मिल टाकली आणि नानांच्या वेळेस त्याला बेचाळीस चौऱ्याऐंशी मिल टाकली. परंतु बॉइलिंग हाऊसमध्ये जे बदल करायचे होते ते केलेले त्या ठिकाणी दिसत नव्हते. आम्ही निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी बघितलं तर निवडून यायच्या पूर्वीच बकलची जी मिल होती अण्णांच्या काळातली ती पूर्वीच्याच संचालक मंडळाने त्या ठिकाणी विकलेली होती. आणि मग आता नॅशनलची मिल आणि आमच्याकडं जी उल्काची मिल आहे बेचाळीस चौऱ्याऐंशी ह्या दोन मिल होत्या. त्या उल्काच्या मिलला त्या ठिकाणी आम्ही आता ज्या पद्धतीने गेल्या वर्षी साडेसात आठ हजारापर्यंत गाळप होईल आणि नॅशनलची जी मिल आहे त्याच्यावरती टर्बाईन ड्राईव्ह काढून आता motor A V C V F F F V F D केल्यामुळं त्या ठिकाणी मोटर टाकल्यात आणि त्याचं सगळं काम केल्यामुळं ते तो त्या ठिकाणी पाच हजार गाळप आणि हे आठ हजार असं तेरा ते साडेतेरा हजाराचं गाळपाचं मिलची साईज झाली. आणि बॉयलरच्या बाबतीमध्ये जो जुना बॉयलर होता जो डिस्कार्ड करायला लागलेले होते तो चाळीस टनाचा आम्ही रनिंगमध्ये घातला आहे.
एक एकशे पंचवीस टन आहे, एक पंचावन्न टन आणि चाळीस टन. आता दोनशे वीस टन स्टीम झाल्यामुळं त्या ठिकाणी कारखान्याचं काम होईल. आणि त्याचबरोबर F F B volume film ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे. म्हणजे पूर्वीच्या ज्या बॉड्या होत्या, ज्यात रस उकळतो आपण म्हणतो, तर त्या दोन मीटर साईजच्या होत्या. आता ज्या ह्या दहा मीटर साईजच्या आहेत, त्यामुळे त्याची कॅपॅसिटी आठ हजाराच्या तीन टाकल्यात. त्यामुळं यावर्षी बॉइलिंग हाऊसच्या बाबतीत जे काम कमतरता होती, तीन पॅन त्या ठिकाणी टाकले, बॅच टाईप मशीन, त्याचे सगळ्या इक्विपमेंट्स आणि त्याचे हीटर्स वगैरे, त्यामुळं आता कारखान्याचं सगळं काम त्या ठिकाणी झाल्यामुळं यावर्षी कार गाळप त्या ठिकाणी चांगलं होईल. आणि त्याचा दुसरा असा फायदा होईल, फॉलिम फिल्ममुळं आमचं स्टीम पर्सेंटेज केन जे आहे ते त्या ठिकाणी दहा टक्क्यापेक्षा खाली कमी येईल. त्यामुळे आमच्याकडे बगॅच जास्त उपलब्ध होईल. बगॅच जास्त उपलब्ध झाल्यामुळे विक्री होईल. आणि दोन्ही कोजनचे जे टर्बाईन होते त्याला जे आम्हाला कमी पडत होतं ते चालवून आम्ही बगॅच अजून मोठ्या प्रमाणात देतो. त्यामुळे यावर्षीचा हंगाम वीस लाख गाळप झालं, आपला कारखाना फुल कॅपॅसिटीने चालवून यावर्षी कारखाना त्या ठिकाणी यशाच्या शिखरावर जाईल.
गेल्या काही दिवसातल्या घटना पाहता सभासद शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
एक सगळ्यात महत्त्वाचं, माझ्या कर्मचारी बांधव असतील आणि सभासद बांधव असतील, माझे सर्व सहकारी असतील, माझी आपल्याला एवढंच भावना आहे की एक तर साख आपला विठ्ठल कारखाना बंद होता त्यावेळेस ह्या लोकांचं सगळ्याचं फावलं होतं. आता विठ्ठल कारखाना गेल्या तीन वर्षात चालू झाल्यामुळं आज आपल्या विठ्ठलच्या सभासदाला कोणाच्याही दारात ऊस जाण्यासाठी जावं लागत नाही. आपण जे प्रश शब्द दिला होता पंचवीसशे रुपये भावाचा तो दिलाय, त्या ठिकाणी अठ्ठावीसशे पंचवीस ते तीन हजाराचं बोललो होतो ते दिलाय, आत्ता बोललोय ते पण करायचंय. परंतु हा कारखाना चालू नये आणि बंद पाडावा म्हणून काही लोकांना हाताला धरून काही लोक त्या ठिकाणी जे काम करतायत ह्या गोष्टीला बळी न पडता कारखाना चालला पाहिजे. कारण विठ्ठल कारखाना जोपर्यंत चालल तोपर्यंतच जिल्ह्याची स्पर्धा राहील आणि जिल्ह्यातल्या बऱ्याच जणांच्या त्या ठिकाणी वाटतं की विठ्ठल कारखाना बंद पडावा.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.